सोमवार दिनांक 17 जून 2024 रोजी आळे, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे येथील प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये डिसेंट फाउंडेशन Pune, Shankar I hospital Panvel, Suvarnayug Yuva Manch Aale व ज्येष्ठ नागरिक संघ आळे संतवाडी कोळवाडी यांच्या संयुक्त विद्यमानं चौथे मोफत नेत्र तपासणी व मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिर संपन्न झाले. या शिबिरामध्ये 120 जणांची नेत्र तपासणी करण्यात आली आहे. नंतर 45 नेत्र रुग्णांना मोतीबिंदू शस्त्रक्रियेसाठी शंकर I hospital Panvel या ठिकाणी पाठवण्यात आले. रुग्णांना तपासणी, मोतीबिंदू शस्त्रक्रिया, प्रवास, निवास, जेवण, चष्मा व एक महिन्याची औषधं या सर्व सुविधा मोफत दिल्या जाणार आहेत. तसेच या शिबिरामध्ये तिरळेपणावरील शस्त्रक्रिया देखील मोफत केल्या जाणार असून नागरिकांनी याचा लाभ घ्यावा असं आवाहन डिसेंट फाउंडेशनचे संस्थापक जितेंद्र बिडवई यांनी केलंय. याप्रसंगी शंकर आय हॉस्पिटलचे शिबिर समन्वयक प्रकाश पाटील, त्यांची सर्व टीम, ज्येष्ठ नागरिक संघाचे अध्यक्ष भागाजी शेळके, उपाध्यक्ष किसन जाधव, सचिन कुऱ्हाडे, नागेश कुऱ्हाडे, किसन बहिरट, हिरोजी कुऱ्हाडे, पांडुरंग गाढवे, मंगल कुऱ्हाडे, आशा सेविका व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मी रामदास दगडू भागवत, मुक्काम पोस्ट नांदूर खंद्रामा. मी मागच्या 20 तारखेला या दवाखान्यामध्ये ॲडमिट होऊन माझं ऑपरेशन हॉस्पिटल झालं. चांगल्या प्रकारे झालं, मोफत झालं, सगळी सुविधा भरपूर होती, काही काही प्रकारचा त्रास नाही झाला आणि संपूर्ण ऑपरेशन मोफत झालं. आणि शिवाय आता ऑपरेशन झाल्यापासून पुढं माझी पुष्कळ नजर दिसायला लागलं भरपूर, असं माझा अनुभव आहे.
न्यूज रिपोर्टर रामकृष्ण भागवत, Aaj 24 Taas, आळे.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.